नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज FruitX मध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. ज्या आपल्या मालामध्ये डॅमेजमध्ये दोन राशी होतात, C1 आणि C2, त्याचे जे आजचे भाव आहेत आपल्या मार्केटमध्ये 5 रुपयापासून 40 ते 45 रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतरची जी रास येते ते थ्रिप्स आणि खरडामध्ये B1 आणि B2 येते. जो B2 आहे तो 30 ग्रॅम पासून 200 ग्रॅम पर्यंत फ्रूट येतो त्यामध्ये, आणि B1 आहे जो 200 ग्रॅम पासून 400 ग्रॅम पर्यंत येतो. ती जी रास आहे ती आज आपल्या मार्केटमध्ये 30 रुपयापासून 70 ते 75 रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतरची जी रास आहे आपले जी ग्रेडिंगमध्ये 5 नंबरची रास आहे, त्यामध्ये आपले 30 ग्रॅम पासून 90 ग्रॅम पर्यंतचे वजन येते, फ्रूट येते. ती जी रास आहे ती आज 25 रुपयापासून 50 रुपयेपर्यंत गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे आपली ती 4 नंबरची रास आहे. त्यामध्ये मटेरियल जे राहतं ते 90 ग्रॅम पासून 140 ग्रॅम पर्यंत मटेरियल राहतं. ती जी रास आहे ती आज 50 ग्रॅम पासून 90 रुपये, 50 रुपये पासून 90 रुपये पर्यंत गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती आपली 3 नंबरची रास आहे. त्या जे राशीचा आजचा जो मार्केटचा भाव आहे तो भाव आहे 90 रुपयापासून 120 रुपयेपर्यंत आहे. त्या राशीचे वजन आहे 140 ग्रॅम पासून 200 ग्रॅम पर्यंत आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 2 नंबरची रास आहे. त्यामध्ये 200 ग्रॅम प्लस ते 250 ग्रॅम पर्यंत फ्रूट येतं. त्याची जी आज मार्केटची जे आपले भाव आहे ते 120 पासून 140 रुपये पर्यंत आहे. त्यानंतरची जी रास येते ती येते 1 नंबरची रास. त्यामध्ये 250 ग्रॅम प्लस फ्रूट आपल्या त्या ग्रेडमध्ये येतं. त्याची जी आजची रेंज आहे ती 140 रुपयापासून 165 रुपयेपर्यंत आहे. धन्यवाद.